मिरज मतदारसंघासाठी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी विविध विकास कामांसाठी एकशे सतरा कोटी रुपये मंजूर करून आणले आहेत यामधील मिरज ग्रामीण भागातील विविध रस्त्यांची कामे यातून होणार आहेत तर सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील खरसुंडी येथील प्रसिद्ध असलेले श्री क्षेत्र सिद्धनाथ देवस्थान मंदिर ग्रामविकास विभागाकडील आदेशानुसार पुंडेश्लोक अहिल्यादेव होळकर ग्रामीण यात्रा स्थळ योजनेअंतर्गत वर्ग तीर्थक्षेत्र योजनेमध्ये समावेश करून पाच कोटी रुपयांचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे सादर करण्यात आला यामध्ये भक्तनिवास सभामंडप मंदिरात जोडणारे सर्व रस्ते मल्टीपर्पज हॉल बांधणे आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधणे परिसर सुशोभीकरण करणे इत्यादी विकासकामे करण्यात येणार आहेत मिरज मतदारसंघातील ग्रामीण भागात एकूण पंच्याहत्तर किलोमीटर लांबीच्या एकोणीस रस्त्यांना एकशे सतरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला तर आजपासून ताकारी टेंबू मैशाळ या उपसा सिंचन योजना सुरू करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती पालकमंत्री यांनी पत्रकार परिषदेत दिली तर कवटे महांळ तासगाव आटपाडी खानापूर जत सांगोला मंगळवेडा या तालुक्यांना याचा लाभ होणार आहे आपले गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांचा परत मी धन्यवाद दिन एक मिरज मतदारसंघात आज रस्त्याची आव्हाड मोठी होती आपण ती मागणी केली होती की, की काय रस्ते आम्हाला त्या सिस्टममध्ये उड्या रेमड्यांमध्ये बसून आम्हाला मुख्यमंत्री गेले होते आम्हाला मॅक्झिमम पैसे मिळावेत आणि त्यांनी तेवढा आशीर्वाद दिला आपल्याला आणि त्या आशीर्वादाला पात्र राहून आज आपल्याला एकोणीस रस्ते त्यासाठी एकशे सतरा कोटी आणि पंच्याहत्तर किलोमीटर रस्ते हे मुख्यमंत्री सडक योजनेतून आपण तीन देऊ केले त्याबद्दल त्यांना धन्यवाद त्यांचे आभार सगळ्या माझ्या तालुक्याच्या जनतेच्या वतीनं दुसरी गोष्ट आहे की खूप वर्षापासून पेंडिंग असलेलं सिद्धनाथ मंदिर खरसुंडी आठवड तालुक्यातलं हे कुळस्वामी आमचं पट मोठी लाखोची यात्रा भरतात दोन यात्रा भरतात पण आजपर्यंत त्याला ब वर्ग मिळालो पण तेही बरवर्ग आता त्यांना आम्ही सपोर्ट केलं त्यांचा जेअरमान त्यांना दिला ते बरोगामध्ये आले ब वर्गात आल्यानंतर फंडिंग मोठं मिळतं त्यासाठी पाच कोटीचं डिमांड आम्ही शासनाला केलेलं आहे आणि ते त ता तातडीनं मिळावं यासाठी आमचा तो प्रयत्न चाललेला आहे आजपासून पुराची परिस्थिती दिसते आपल्याला आज आम्ही सकाळी घाटावर गेलो कृष्णा घाटावर गेलो नंतर आपला सांगलीच्या बोलावर गेलो आम्ही सगळ्या प्रशासन घेऊन गेलो त्यामध्ये कलेक्टर होते सी ओ होते आयुक्त होते एस पी ओ होते त्यांचे सर्व पदाधिकारी होते बांधकाम बांधकाम कामगाराचे होते लघुपाठबांधाचे लोक होते बाकी सगळ्या लोकांना आम्ही तिथं घेऊन गेलो आणि पूर परिस्थितीची पाणी केली आहे